नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर चालू घडामोडी डिसेंबर महिन्यातील बघा सर्वच्या सर्व प्रश्न, महत्त्वाचे जे प्रश्न असतील त्याचबरोबर महत्त्वाच्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्या सर्व डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्याच्या ऑल क्लिअर हा महिना आपण करणार आहोत, सर्व प्रश्न पाहणार आहोत. तर बघा सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा या अगोदर आपण मित्रांनो दोन असेच पार्ट जे आहेत ते अपलोड केलेले आहेत. तर बघा एक ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे दोन वेगवेगळे पार्ट आहेत. त्याचबरोबर आता लास्ट जो आपला डिसेंबर महिन्याचा जो पार्ट असणार आहे चालू घडामोडी T C S I B P S या कंपनी ज्या आहेत परीक्षा ज्या होणार आहेत या कंपनीद्वारे, तर त्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त हे लेक्चर तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा हा आपला जो पार्ट आहे तो पार्ट थ्री असणार आहे. तर बघा जानेवारी महिना संपल्यानंतर जानेवारी महिन्याचे पण अपडेट जे आहे ते तुम्हाला सर्व घडामोडी आणि जी के वन लायनर क्वेश्चन जे आहेत आपण पाहणार आहोत. तर बघा आपला पहिला प्रश्न आपण पाहून घेऊया, कशा प्रकारचे काही जी के वन लायनर प्रश्न आपण यामध्ये घेतलेले आहेत, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या घडामोडी पण यामध्ये घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर कुठल्याच प्रकारचं तुम्हाला डिसेंबर महिन्यातील इतर कुठ कुठेही आणखी व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. पूर्ण टॉपिक तुमचा डिसेंबर महिन्यातील ऑल चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर तुमचे इथे होऊन जाणार आहे. तर बघा सर्वात अगोदर आपण डिसेंबर महिन्यातील जे डि दिनविशेष आहेत डिसेंबर महिन्यातील ते पाहून घेऊया. त्यानंतर महत्त्वाच्या घडामोडी जी के जे आपले प्रश्न असतील वन लायनर प्रश्न यामध्ये चालू घडामोडीचे आपण लगेच पाहून घेऊया. तर बघा महत्त्वाचा हा टॉपिक तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी विचारला जातो, currentaffairs हा टॉपिक तुम्हाला विचारला जात असतो. तर बघा सर्वांनी नीट लक्ष द्या आणि काही महत्त्वाचं वाटत असतील तर त्याची नोट्स पण तुम्ही काढून ठेवू शकता. तर बघा एक डिसेंबरला जागतिक एड्स दिन जो आहे तो साजरा केला जातो. त्यानंतर दोन डिसेंबर जागतिक संगणक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो तर दोन डिसेंबर. त्यानंतर जागतिक अपंग दिन जो आहे तो तीन डिसेंबरला साजरा केला जातो. त्याच्यानंतर बघा चार डिसेंबरला नौदल दिन जो आहे साजरा केला जातो. नौदल दिनानिमित्त जे नरेंद्र मोदी यांनी मोदी आहेत यांनी दोन घोषणा पण केलेल्या आहेत, त्या कोणत्या आहेत त्या पण आपण खाली पाहणार आहोत. चालू घडामोडीचे ते पण प्रश्न असतील. तर सात डिसेंबरला ध्वज दिन म्हणून आपण साजरा करतो. तर बघा नौदल दिन जो आहे तो हा तुम्हाला लक्षात ठेवावा लागणार आहे, महत्त्वाचा आहे आणि I am P असेल. त्यानंतर बघा दहा डिसेंबर जागतिक मानवी हक्क दिन. त्याचनंतर युनिसेफ दिन जो आहे तो अकरा डिसेंबर या तारखेला साजरा केला जातो. त्यानंतर बघा सोळा डिसेंबर विजय दिवस साजरा केला जातो. त्यानंतर बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिन साजरा केला जातो. त्यानंतर किसान दिन जो आहे तो चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो तेवीस डिसेंबर या तारखेला किसान दिन म्हणजे शेतकरी दिवस साजरा केला जातो. त्यानंतर चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन आहे चोवीस डिसेंबर. राष्ट्रीय सुशासन दिन पंचवीस डिसेंबर. त्यानंतर बघा आता महत्त्वाचे जे वन लायनर प्रश्न आहेत ते आता आपण पाहून घेऊया. तर बघा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. जे चॅनलवरती नवीन असेल असतील तर त्यांनी पण चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सर्व आरोग्य पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, झेडपीचे जे सर्व पदं असतील, त्याचबरोबर तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक या पदांसाठी पण हे महत्त्वाचं लेक्चर असेल. आणि काही जे आरोग्य विभागातील पदं असतील त्यासाठी पण खूपच I am P हे लेक्चर असणार आहे. T C S I B P S ज्या परीक्षा घेत आहेत त्या सर्व परीक्षांसाठीचं महत्त्वाचं हे लेक्चर तुमच्यासाठी असेल. तर सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या. तर हवाई दलाच्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली? तर बघा, एअर मार्शल मकरंद रानडे यांची नियुक्ती झालेली आहे. हवाई दलाच्या महासंचालकपदी एअर मार्शल मकरंद रानडे यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर भारताची तिसरी महिला ग्रँड मास्टर कोण ठरली आहे? तर कशामध्ये? तर बुद्धिबळामध्ये. तर सांगा बरं, तर भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर ठरली आहे वैशाली रमेश बाबू. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आपला असणार आहे, जगातील पहिले थ्री डी मंदिराचे अनावरण कोणत्या राज्यात झाले? तर तेलंगणा राज्यात करण्यात आले आहे. जगातील पहिलं थ्री डी मंदिर अनावरण तेलंगणा राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा प्रश्न आहे, नुकतीच open A I C O म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, नुकतीच ओपन ए आयचे सी ओ म्हणून सॅम ऑल्टमन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे, कोणत्या देशातील नोबेल शांतता पुरस्कार विजेते हेनरी किसिंजर यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर बघा, हेनरी किसिंजर जे ह्या आहेत हे नोबेल शांतता पुरस्कार प्राप्त करते आहेत आणि ते कोणत्या देशातील आहेत मग? तर उत्तर आहे अमेरिका. महत्त्वाचा हा प्रश्न असेल, स्टार करून घ्या. त्यानंतर बघा, अलीकडेच कोणत्या राज्यात संस्कृती उत्सव दोन हजार तेवीस आयोजित करण्याची तयारी सुरू आहे? तर बघा, जे तुमच्या राज्याबद्दलच्या घडामोडी आहेत त्यावरती पण नेहमी प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये एकतरी प्रश्न जो आहे तो विचारला जात असतो. त्या त्या अनुसरून काही जे महत्त्वाचे या महिन्यात घडलेल्या ज्या घटना आहेत त्याच आपण यामध्ये घेतलेल्या आहेत. संभाव्य ज्या असणार आहेत त्याच घटना घडामोडी आपण जी के वन लायनर क्वेश्चन्समध्ये पाहत आहोत. तर बघा, याचं उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये संस्कृती उत्सव दोन हजार तेवीस आयोजित करण्याची तयारी सुरू होती. त्यानंतर बघा, कोणता दक्षिण आशियाई देश अलीकडेच रा समलिंगी विवाहाची अधिकृतपणे नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशियाई देश बनला आहे? तर बघा, कोणता दक्षिण आशियाई देश आहे? तर नेपाळ हा देश आहे जो समलिंगी विवाहाची अधिकृतपणे नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशियाई देश बनला आहे. तर लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, समलिंगी विवाहाची नोंदणी करणारा देश नेपाळ हा आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, नुकतीच भारतीय ग्रामीण विपणन संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, I am P प्रश्न आहे, विपणन संघटनेच्या कोणत्या तर ग्रामीण विपणन संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? पुनीत विद्यार्थी यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे, अलीकडेच तेरावी वरिष्ठ पुरुष हॉकी चॅम्पियनशिप कोणी जिंकली आहे? तर तेरावी वरिष्ठ पुरुष हॉकी चॅम्पियनशिप जी आहे ती पंजाब या राज्यानं जिंकलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. अलीकडेच चाळीसव्या कोस्ट गार्ड कमांडर्स परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर राजनाथ सिंग हे जे आहेत हे आपल्या भारताचे संरक्षण मंत्री आहेत. अलीकडे चाळीसव्या कोस्ट गार्ड कमांडर्स परिषदेचे उद्घाटन राजनाथ सिंग यांनी केलेले आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, अमृतवृक्ष चळवळीसाठी अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना गिनी मंत्र्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट मिळाले आहे? तर कशासाठी? अमृतवृक्ष चळवळीसाठी. तर आसाम राज्यातील जे मुख्यमंत्री आहेत त्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट जे आहे ते मिळालेलं आहे. I am P प्रश्न आहे, तर तुम्ही नोट करून घेऊ शकता. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, नुकताच भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? तर वरती आपण पाहिलेलं आहे चार डिसेंबर या दिवशी भारतीय नौदल दिन जो आहे तो साजरा केला जातो. आणि यासंबंधी दोन घोषणा ज्या आहेत कोणत्या आहेत त्या पण आपण पाहणार आहोत, जे नरेंद्र मोदी यांनी केलेले आहेत. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा आपला, नुकतेच रॅपिड फायर नॅशनल चॅम्पियन कोण बनले आहे? तर नॅशनल जे चॅ रॅपिड फायर चॅम्पियन कोण बनलेले आहेत? तर अभिनव चौधरी असं उत्तर आहे. समृद्धी कॉन्क्लेव्ह नावाची डिप डीपटेक स्टार्टअप प्रमोशन मोहीम अलीकडेच कोठे सुरू झाली? तर I I T Ropar I I T Ropar या ठिकाणी सुरू झाली आहे. त्यानंतरचा हा I am P प्रश्न आहे, नुकताच पहिला एक्सरे पोलरीमीटर उपग्रह कोण प्रक्षेपित करेल? तर इस्रो करणार आहे. त्यानंतर अलीकडे चंद्रशेखर घोष यांची कोणत्या बँकेचे एम डी आणि सी ओ म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्या तर बघा बंधन बँकेची मध्ये चंद्रशेखर घोष यांची सी ओ आणि एम डी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, बंधन बँक. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच खा खादी माती मातीकला महोत्सवाचे उद्घाटन कोणी केले? तर खादी मातीकला महोत्सवाचे उद्घाटन विचारलं आहे, तर उत्तर आहे अमित शहा यांनी याचे उद्घाटन केले आहे, खादी मातीकला महोत्सवाचे उद्घाटन. तर उत्तर आहे अमित शहा. त्यानंतर नुकताच भारताचा चौऱ्याऐंशीवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनला आहे? तर वरती आपण प्रश्न पाहिलेला आहे, तर वैशाली रमेश बाबू हे जे आहेत ह्या चौऱ्याऐंशीव्या बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेल्या आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन आहे आणि वरचा जो आता प्रश्न पाहिला आपण तो I am P आहे, तर स्पोर्ट्ससंबंधी नक्की प्रश्न तुम्हाला यावरती येऊ शकतो. त्यानंतर बघा, जगातील पहिल्या पोर्टेबल हॉस्पिटलचे नुकतेच कोठे उद्घाटन करण्यात आले आहे? तर बघा पोर्टेबल हॉस्पिटलचं उद्घाटन आल करण्यात आलं आहे गुरुग्राम या ठिकाणी.
त्यानंतर बघा महत्त्वाचा क्वेश्चन्स आहे, व्हाईस ॲडमिरल दिनेश त्रिपाठी हे नवीन नौदल प्रमुख असणार आहे. तर बघा नवीन नौदल प्रमुख कोण असतील तर दिनेश त्रिपाठी हे नवीन नौदल प्रमुख असतील. तर बघा चक्रीवादळे व त्यांना कोणत्या देशाने काय नाव दिले आहे यावरती पण नक्कीच प्रश्न बनू शकतो, त्यामुळे पूर्ण आपण कोणत्या देशाने काय नाव दिलेलं आहे ते पाहणार आहोत. तर बघा म्यानमारनं काय नाव दिलेलं आहे तर मिचॉंग हे नाव जे आहे ते चक्रीवादळासाठी मिचॉंग हे नाव म्यानमारने दिलेलं आहे. तोक्ते हे जे नाव आहे ते पण म्यानमारनेच दिलेले आहे. त्यानंतर विपरजॉय जे नाव दिलेलं आहे ते बांगलादेशने दिलेलं आहे. तर तोक्ते हे म्यानमारने दिलेलं आहे. यास हे जे नाव आहे हे ओमान या देशानं दिलेलं आहे. त्यानंतर गुलाब हे जे नाव आहे चक्रीवादळाला दिलेलं, गुलाब हे नाव पाकिस्ताननं दिलेलं आहे. शाहीन हे नाव कतारनं दिलेलं आहे आणि जवाद हे नाव सौदी अरेबियानं दिलेलं आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर बघा महत्त्वाची ही घटना आहे, गुजरातचा गरबा जो आहे तो युनेस्कोकडून अम अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित झालेला आहे. तर अमूर्त अम अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून काय घोषित झालं आहे तर गुजरातचा गरबा युनेस्कोकडून करण्यात आलेला आहे सांस्कृतिक वारसा म्हणून गुजरातचा गरबा हा नृत्य प्रकार आहे. त्यानंतरचं बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, नुकताच सशस्त्र सेना ध्वज दिन कधी साजरा करण्यात आला? सशस्त्र सेना ध्वज दिन सात डिसेंबर या तारखेला साजरा करण्यात आलेला आहे. त्यानंतर अलीकडेच बी बी सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? समीर शहा. त्यानंतर कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच सी एम फेलोशिप कार्यक्रम सुरू केला आहे? सी एम फेलोशिप कार्यक्रम जो आहे तो सुरू केला आहे उत्तर प्रदेश राज्य सरकारनं. लक्षात ठेवा, I am P हा प्रश्न असेल. त्यानंतर टाटा मोटर्सने अलीकडेच चौथा स्क्रॅपिंग प्लॅ जो प्लॅन्ट आहे तो कुठे उघडला आहे? तर चंदीगड या ठिकाणी उघडलेला आहे. नुकतीच तेलंगणाचे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर व तेलंगणाचे जे नवीन मुख्यमंत्री आहेत ते आहेत अनुमुला रेवंत रेड्डी. तर याबद्दलची अपडेट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला पण दिली होती, तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि ही पूर्ण पी डी एफ पण तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे. तर तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलचं नाव इथं तुम्ही पाहू शकता किंवा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर बघा भारतीय वंशाची मिस इंडिया यू एस ए, तर बघा इथं लक्षात घ्या यू एस ए असं विचारलेलं आहे दोन हजार तेवीस मिस इंडिया यू एस A दोन हजार तेवीस रिजुल मैनी ह्या ठरलेल्या आहेत. जगातील शंभर प्रभावी महिलांच्या यादीत चार भारतीय महिलांचा समावेश झालेला आहे. तर बघा आपल्या जगातील किती आहेत, शंभर प्रभावी महिला आहेत, त्यापैकी चार ज्या आहेत त्या महाराष्ट्र आपल्या भारतातील आहेत. त्यामुळं हा क्वेश्चन तुम्हाला नीट लक्षात ठेवायचा आहे, भारतातील कोणकोणते आहेत मग. तर बघा बत्तीसव्या स्थानी आहेत निर्मला सीतारामन, सहासष्ट साठव्या स्थानी आहेत रोशनी नाडर आणि सत्तरव्या स्थानी आहेत सोमा सोमा मोंडाल आणि शहात्तरव्या स्थानी कोण आहेत तर किरण मुजुमदार. तर व्हेरी I am P हे वरील जे वन लायनर प्रश्न आहेत ते तुमच्यासाठी असतील, तर ते तुम्ही नीट लक्षात ठेवू शकता. त्यानंतर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय पुरस्कार जो आहे तो डॅनियल बेरेनबोईम आणि अली अब्रू अव्वाद यांना संयुक्तपणे जाहीर करण्यात आला आहे. तर व्हेरी I am P हा प्रश्न असेल. तर बघा इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय पुरस्कार डॅनियल बेरेनबोईम आणि अली अब्रू अव्वाद यांना मिळालेला आहे. त्यानंतर बघा नोव्हाक जोकोविच आणि आरिना सबालेन्का यांनी I T F world champion awards दोन हजार तेवीस जे आहे ते जिंकलेले आहे. तर बघा I T F world champion awards दोन हजार तेवीस आरिना सबालेन्का आणि नोव्हाक जोको जोकोविच यांनी जिंकलेला आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, अलीकडेच दोन हजार तेवीसमध्ये गुगलच्या टॉप ट्रे ट्रेंडिंग ॲथलेटिक्स यादीत एकमेव भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? तर शुभमन गिल हा टॉप ट्रेंडिंग ॲथलेटिक्स यादीत आहे दोन हजार तेवीसच्या. तर उत्तर शुभमन गिल असं आहे. तर हा एक क्रिकेटर आहे. तर बघा अलीकडेच एफ डी आय प्राप्तकर्ता म्हणून देशात अव्वल कोण आहे? तर महाराष्ट्र आहे. एफ डी आय प्राप्तकर्ता म्हणून महाराष्ट्र अव्वल आहे देशामध्ये. त्यानंतर क्वेश्चन आहे, मर्सरच्या दोन हजार तेवीस गुणवत्ता जीवन निर्देशांकात कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावले आहे? तर हैदराबादने. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घरोघरी सेवा योजना सुरू केली आहे? तर very I M P double star करून घ्या किंवा नोट करून घ्या, तुम्ही हा प्रश्न नीट लक्षात ठेवा. पंजाब या राज्यानं जे आहे पंजाब राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घरोघरी सेवा योजना सुरू केलेली आहे. तर योजनांवरती पण प्रश्न जो आहे तो येऊ शकतो, ग्रामसेवक भरतीसाठी असेल किंवा आरोग्यसेवक भरतीसाठी असेल. तर घरोघरी सेवा योजना पंजाब या राज्य सरकारनं सुरू केली. त्यानंतर अलीकडेच झेवियर मायली यांनी कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी शपथ घेतली? तर बघा झेवियर मायली यांनी तर अर्जेंटिना या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी जी आहे शपथ घेतलेली आहे झेवियर मायली यांनी.
त्यानंतर बघा अलीकडेच कोणत्या देशात जास्पर चक्रीवादळामुळे हजारो लोक प्रभावित झाले आहेत? तर बघा ऑस्ट्रेलियामध्ये. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच राष्ट्रीय गणित दिवस कधी साजरा झाला आहे? तर बावीस डिसेंबरला गणित दिवस साजरा केला जातो. तर नुकताच टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर सुकृता पॉल यांना टागोर साहित्य पुरस्कार मिळालेला आहे. I am P प्रश्न आहे, हा पण तुम्ही नोट करून घ्या. युनेस्कोने नुकताच रामबाग गेट आणि राम पार्टला पुरस्कार कोठे दिला आहे? तर बघा रामबाग गेट आणि राम पार्टला जो पुरस्कार आहे तो कोठे दिला आहे? तर अमृतसर या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट बघा क्वेश्चन आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या लीड्स रँकिंगमध्ये कोण अव्वल आहे? तर तमिळनाडू अव्वल आहे. लीड्स रँकिंगमध्ये तमिळनाडू अव्वल आहे. तर बघा मित्रांनो, खूपच हा व्हिडिओ मोठा आहे, पण तरी पण तुम्हाला नीट हा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायचा आहे, म्हणजे कुठलीही अडचण तुम्हाला परीक्षेमध्ये येणार नाही आणि हे प्रश्न तुमच्या एकदा डोळ्यासमोरून गेल्याच्यानंतर नीट लक्षात राहणार आहेत. किंवा ही पी डी एफ पण तुम्हा तुम्ही पुन्हा रिव्हिजन याची करू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय मी, तर तिथं जाऊन पूर्ण पी डी एफ नक्की डाउनलोड करून पुन्हा एकदा याची रिव्हिजन तुम्ही करायची आहे. तर बघा कौशल्य अहवाल दोन हजार चोवीसनुसार भारतात काम करण्यासाठी सर्वात पसंतीचे राज्य कोणते बनले आहे? तर केरळ हे राज्य बनले आहे. त्यानंतर दोन दिवसीय आदिवासी केंद्रित कार्यक्रम इत्यादी व्याख्यानांचे उद्घाटन नुकतेच कोणी केले आहे? तर अर्जुन मुंडा यांनी केलेले आहे. तर अर्जुन मुंडा हे कोण आहेत बघा, आपल्या भारताचे नवीन आता नवनियुक्त शिक्षण मंत्री आहेत अर्जुन मुंडा. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, अयोध्या रेल्वे स्थानकाचे अयोध्या धाम असे नामकरण पण करण्यात आले आहे. ही पण महत्त्वाची घडामोडी आहे, तर घडामोडीचा प्रश्न आहे. तर नेक्स्ट बघा, अयोध्या विमानतळ जे आहे ते आता महर्षी वाल्मिकी या नावाने सुद्धा ओळखलं जाऊ शकतं, जाणार आहे असं पण आहे. आणि अयोध्या धाम जे आहे ते रेल्वे स्थानक आहे. तर नेक्स्ट बघा, फेरी I am P हा प्रश्न असेल बघा, सर्वांनी नोट करून घ्या, सर्वांनी खूपच व्ही I am प्रश्न असेल. तर बघा खशाबा जाधव यांचा जन्मदिन आता राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. राज्य क्रीडा दिन हा दिवस कोणाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जाईल? तर खशाबा जाधव. तर हे एक पैलवान होते. तर राज्य क्रीडा दिन खशाबा जाधव यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जाणार आहे. त्यानंतर बघा खूपच महत्त्वाचं हे पण आहे, खालील जे अर्जुन पुरस्कार आहे, द्रोणाचार्य पुरस्कार आहे, ते सर्व पुरस्कार आपण एकदा फास्टमध्ये रिव्हिजन एकदा करून घेऊ, तुम्हाला माहीत असेल तरी पण. दोन हजार तेवीसमध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कारासाठी प्राप्त झालेले जे खेळाडू आहेत त्यांची नावं इथं दिलेली आहेत. तर ओजस प्रवीण देवतळे तिरंदाजीमध्ये यांना अर्जुन पुरस्कार मिळणार आहे. आदिती गोपीचंद स्वामी यांना तिरंदाजीमध्ये, श्रीशंकर यम ॲथलेटिक्समध्ये यांना पुरस्कार जो आहे अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. तर पारुल चौधरी हे पण ॲथलेटिक्समध्ये आहे. त्यानंतर मोहम्मद हुसामुद्दीन हे बॉक्सिंगमधील यांना जो आहे अर्जुन पुरस्कार बॉक्सिंगचे खेळाडू आहेत. तर आर वैशालू हे जे आहे वैशाली हे जे आहेत ते बुद्धिबळ चे खेळाडू आहेत, तर यांना हा अर्जुन पुरस्कार प्रदान होणार आहे. त्यानंतर मोहम्मद शमी हे क्रिकेटर आहेत, तर क्रिकेटशी संबंधित आहेत. त्यानंतर अनुष अग्रवाल अश्वस्वार यावरती जे आहे घोडेस्वार जे आहे म्हणतो आपण त्या त्याशी संबंधित आहे. दिव्यकृती सिंग हे जे आहेत अश्वस्वार ड्रेस ड्रेसेजमध्ये आहे. त्यानंतर गोल्फमधील दीक्षा डागर यांना पण अर्जुन पुरस्कार मिळणार आहे. तर बघा इथं तुम्ही सविस्तर मी व्हिडिओ जे आहे ते स्लो स्लोवरती घेत आहे, तर तुम्ही हे सर्व नक्की वाचून घ्यायचं आहे. तर खालील काही महत्त्वाचे पण आपण ते पाहून घेऊया. तर इथं आपला खूप टाईम जो आहे तो जाऊ शकतो, त्यामुळे तर बघा उत्कृष्ट दोना द्रोणाचार्य पुरस्कार कोणाकोणाला मिळाला आहे? ललित कुमार कुस्तीमध्ये, आर बी रमेश बुद्धिबळ, महावीर प्रसाद सैनी पॅरा ॲथलेटिक्स, शिवेंद्र सिंग हॉकीमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर गणेश प्रभाकर देवरुखकर मल्लखांबासाठी द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला. त्यानंतर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस हा पुरस्कार दोन जणांना मिळालेला आहे, चिराग चंद्रशेखर शेट्टी बॅडमिंटनसाठी आणि रँकी रेड्डी सात्विक साईराज बॅडमिंटनसाठी. तर हे नक्की लक्षात ठेवा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार तुम्ही लक्षात पण ठेवू शकता. तर बघा व्हिडिओ आपला पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ कसा होता ते पण कमेंट करून सांगायचं आहे. सर्व टॉपिक जो आहे तो तुमचा डिसेंबर महिन्याचा कंप्लीट इथं झालेला आहे. तर तुम्ही इतर कुठलेही न बघता याची पुन्हा एकदा रिव्हिजन करून घ्या, पी डी एफ पण डाउनलोड करून घ्या. लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून लगेच तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सर्वांनी एकदा लाईक करा, धन्यवाद. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या.